नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या 6 जून 2024 गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकता. अंबोली घाटात भला मोठा दगड कोसळला. सिंधुदुर्गातील अंबोली घाटात धबधब्याच्या परिसरात पहाटे भला मोठा दगड रस्त्यावर कोसळला. कोसळलेला दगड संरक्षक भिंतीकडे जाऊन स्थिरावला. आज पहाटे ही घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही हानी झाली नाही. भला मोठा दगड रस्त्यावर कोसळल्यामुळे रस्त्यावर मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. संजय राऊत, पराभूत झालेला माणूस पुन्हा पंतप्रधान कसा होऊ शकतो? संजय राऊतांचा सवाल. संजय राऊतांच्या पत्रकार परिषदेतील मुद्दे. नरेंद्र मोदींचा पंतप्रधान पदाचा कार्यकाळ सोपा नाही. मोदींची भाषा पहा. संघ, पक्ष आणि मोदींचा विरोध आहे. पराभूत झालेला माणूस पुन्हा पंतप्रधान कसा होऊ शकतो? संसदीय पक्षात मतदान घ्या आणि विचार, पंतप्रधान मोदी हवेत का? पंतप्रधान मोदींची शपथ घेतली तरी त्यांचं सरकार जास्त काळ टिकणार नाही. त्यानंतरची न्यूज बघा. नारायण राणे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना भेटणार. केंद्रीय मंत्री नारायण राणे आज मनसे राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंब्याची घोषणा केल्यानंतर राणेसाठी सभा घेतली होती. नारायण राणे यांच्यासाठी सर्वात पहिली सभा रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये घेतली होती. त्यानंतरची न्यूज बघा. मुंबईतील चेंबूर कॅम्पसमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट, अनेक जण जखमी. मुंबईतील चेंबूर कॅम्पसमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. चेंबूरमधील दुकानात स्फोट झाला. या स्फोटात अनेक जण जखमी झालेले आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. नारायण राणे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना भेटणार. त्यानंतरची न्यूज बघा. कोल्हापुरात मुसळधार पाऊस. कोल्हापूर जिल्ह्यात दक्षिण भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. गडहिंग्लज तालुक्यातील हलकणीमध्ये 3 तास पावसाचा कहर पाहायला मिळाला आहे. हलकणी हे बसर्गे रोडवरील ओढ्यावर पाणी आलं आहे. ओढ्यावरील वाहतूक काही वेळेसाठी बंद ठेवली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. बळवंत वानखडे देणार आमदारकीचा राजीनामा. अमरावती लोकसभा निवडणुकीत दर्यापूरचे काँग्रेस आमदार बळवंत वानखडे हे अमरावतीचे खासदार म्हणून विजयी झाले. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार तथा मावळत्या खासदार नवनीत राणा यांचा पराभव करून त्यांनी अमरावतीची जागा बळकावली. त्यामुळे त्यांना कोणत्या तरी एका पदाचा राजीनामा देऊन एक पद शाबूत राखावे लागणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा. चाकूने वार करून युवकाची हत्या, यवतमाळ येथील घटना. चाकूने वार करून युवकाची हत्या, यवतमाळच्या राळेगाव येथील घटना. अँकर पूर्व वैमनस्यातून युवकाची धारदार शस्त्राने 6 ते 7 वार करून हत्या केल्याची यवतमाळ राळेगाव येथील बस स्थानकासमोर रात्री 10 वाजताच्या सुमारास घडली. त्यानंतरची न्यूज बघा.
मुंबई विमानतळावर आत्महत्येचा प्रयत्न. मुंबई विमानतळावर आत्महत्येचा प्रयत्न. कर्नाटक पोलिसांनी लुक आउट नोटीस बजावलेल्या 24 वर्षीय आरोपीने मुंबई विमानतळावर हाताची नस घेतली कापून. मोहम्मद आफ्रिद विरोधात कर्नाटकात आहे गुन्हा दाखल. सहार पोलीस ठाण्यात आफ्रिद विरोधात आत्महत्येचा प्रयत्न केल्याची गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. राज्यात शनिवारपासून जोरदार पाऊस. राज्यात शनिवारपासून जोरदार पाऊस होणार आहे. मान्सून वाटचालीसाठी पोषक स्थिती आहे. बुधवारी मोसमी पाऊस तळकोकणात दाखल होणे अपेक्षित होते, पण प्रत्यक्षात मान्सून गोव्यातच अडथळा आहे. आज तळकोकणात मोसमी पाऊस दाखल होण्याची शक्यता आहे. शनिवारपासून पुढील 3 दिवस राज्यातील बहुतेक भागात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यानंतरची न्यूज बघा. किल्ले रायगडवर 351वा राज्याभिषेक साजरा होतोय. स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर 351वा शिवराज्याभिषेक साजरा होत आहे. 2 दिवस साजरा होणाऱ्या सोहळ्याला याची देखील काही डोळा पाहण्याची शिवप्रेमींनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली आहे. काल संध्याकाळी गडावरील विविध देवी देवतांचे पूजन, मर्दानी खेळी या सोहळ्याला प्रारंभ झाला. तर आता काही वेळात प्रत्यक्ष शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.